शहादा तालुक्यातील लांबोला गावात डायरियाची साथ सुरू झाली असून सुखदेव पंडित ठाकरे यांचा मृत्यू झालाय. तर गावातील 15 ते 20 रुग्णांना जिल्हा रुग्णालय आणि शहादा येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. त्यापैकी तीन रुग्णांवर शहादा येथील एका खाजगी दवाखान्यातील अतिदक्षता विभागात उपचार सुरू असल्याची माहिती गावकऱ्यांनी दिली आहे.
उलट्या, संडास वय रना. वही सासूला लियेलीस, नातला वय गया, वहूला वय गया. आमना गावमा खूप दोन तीन लोकसला वय गया. एक पोऱ्या मरी गया, डानगा जीवान. अबे लागनी सलाई. सासूबाईला दवाखानाम लियेलीस. डॉक्टर ना मिय, शहादा लिये थामो. दोन तीन दवाखानाम आमना पेशंट सत. गावमा डॉक्टरनी जरुरी स, आमला दूर येऊ पड. खाना ना मिय.
गावात दूषित पाण्यामुळे डायरियाची साथ सुरू झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. प्रशासनाच्या वतीने उपाययोजना सुरू करण्यात आल्या आहेत. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, शहादा.
माझ्या गावात 2-4 दिवसापासून डायरियाची साथ सुरू आहे. काल माझा पुतण्या दिवसभर चांगला होता. संध्याकाळी जेवण वगैरे करून झोपला. अचानक त्याला संडास वॉमिट व्हायला लागल्या आणि सुनबाईला पण दोघांना सोबत संडास वॉमिट व्हायला लागल्या. रात्रीच त्यांना आम्ही दवाखान्यात ॲडमिट केलं सिव्हिलमध्ये. सिव्हिलच्या डॉक्टरांनी सांगितलं नंदुरबारमध्ये घेऊन जा, पण सिव्हिलच्या दवाखान्यात ॲडमिट करण्या अगोदर माझा डिकरा माझा वारला आणि माझी सुनबाई खाजगी दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे शहाद्याला. पुतण्या 30 वर्षाचा होता. असे भरपूर पेशंट माझ्या गावात आहेत डायरियाच्या साथमध्ये. असे किती नंदुरबारला ॲडमिट आहेत, किती शहाद्याला खाजगी दवाखान्यामध्ये ॲडमिट आहेत. आज आमचा डिकरा गेला, उद्या कितीतरी जातील. त्याने शासनाने दखल घ्यावी, माझे हेच म्हणणं आहे. लवकरात लवकर याच्यावर काहीतरी उपाययोजना डॉक्टर किंवा शासनाने केली पाहिजे, जेणेकरून दुसऱ्या गावात अशी घटना घडू नये. माझे एवढंच म्हणणं आहे.